Hello guys, welcome back to another vlog. मला माहीत नाही हा मी का शूट करते आहे आणि आज खूप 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 दिवसानंतर मला असं वाटलं की आज रूममध्ये राहून थोडं रेस्ट करावं. आणि हडंग, जर तुम्ही कोल्हापूरचे असाल तर तुम्हाला माहिती असेल हडंग म्हणजे काय. सर आज काय झालं, रेग्युलर मला सरांचा वगैरे कधीच कॉल येत नाही की कुठे आहेस आणि कधी येणार आहेस लॅबला किंवा कॉलेजला. आणि 2 दिवस खूप काम होतं त्यामुळे मी केलं. त्यामुळे आज मी ठरवलं की चला दुपारपर्यंत निवांत झोपूयात, उठूयात, सगळं म्हणजे रशमध्ये न करता आरामात आवरूयात. आणि आज हडंगाने सरांचा फोन आला की मॅडम या. म्हटलं सर मी रूममध्ये आहे. हां मला 20 मिनटं द्या, मी आलेच. आणि मी अजून बेडवरती फक्त लोळू दे. सो मी उठले, आंघोळ गेले आणि आता मी पळत चालले. मला कळत नाही, ज्या ज्या वेळेला मी रूममध्ये असते दुपारनंतर जायचं त्यावेळेला ठरवते, त्यावेळेला मला माहिती आहे हडंगाने हडंगाने काहीतरी मीटिंग येतेच आणि मला फोन येते आणि मग माझी अशी धावपळ होतं. का असं होतं माझ्यासोबत नेहमी नेहमी म्हणजे नेहमी, I don't know. ही आहे माझी लॅब. वाजले 6:30, म्हणजे लॅबमधलं काम संपलं आहे. आता मला वरती जाऊन दुसऱ्या लॅबमध्ये जायचं काम करायचं. चला.
सो ही आहे आमची कॅरेक्टरायझेशनची लॅब. इथे आहे रामन स्पेक्ट्रोस्कोपी आणि हे दुसरं आहे XRD. आणि माझं काम आहे रामन स्पेक्ट्रोस्कोपीवरती. सो इथे मी माझे डेटा कलेक्ट करते. थोड्या वेळानंतर आमचं डिनरला जायचं ठरलं. सो हे होतं माझं आउटफिट आणि डिरेक्टली आपण भेटू आता रेस्टॉरंटमध्ये.
हे अर्ध खाल्लेलं कुकंबर, हे स्प्रिंग रोल आहे आणि मंचुरियनचं सॉस आहे थोडंसं आणि हा कुठला तरी सॉस आहे. अभी ले लो मेरी प्लेट से, बाद में आपका एक बार नॉन वेज आ गया मेरी प्लेट की तरफ मत आइए. अच्छा है क्या?
काय पाहिजे?
खा की तू, चालेल. मला हे पाहिजे, ते कॅबेजचं पाहिजे. मी घेऊ थोडंसं, असं घेऊ, मी दिसत नाही. घेऊ कसंही द्या. Thank you Sayali di. So हे आहे व्हेज मंचुरियन. आज आम्ही आलोय सुट्टीच्या पार्टीला. कशी हसली बघ गोंडस. राजे हात खाऊन खाणार.
धन्यवाद, माझ्याकडे आलं नाही.
बिचारी. कारण की तुझ्या ताटात मंचुरियन आहे, माझं संपलं. कसं आहे मंचुरियन?
छान.
हे स्प्रिंग रोल पण आहे. काय झालं तू सायली अशी का शांत, म्हणजे चांगली वाटतेस तरी पण सायलू.
सो सेलिब्रेशनसाठी आम्ही केक ऑर्डर केलेला. ऑर्डर येईपर्यंत असंच काहीतरी बोलणं चालू होतं आणि फायनली स्वीटुदीच्या सेलिब्रेशनसाठी केक आलेला आहे.
केकचं मी घेते. घे.
फायनली सक्सेसफुल डिफेन्सनंतर प्रतीक्षा दिदीच्या नावासमोर डॉक्टर लागलेला आहे आणि तिची PhD complete झालेली आहे आणि त्यातच होतं हे सेलिब्रेशन. त्यामुळे हा तिच्यासाठी खूप स्पेशल दिवस होता.
हॅपी डॉक्टर स्वेटो शिट्टू शिट्टू काय म्हणलं?
करू का खरंच?
Congratulation.
तुम्हाला
Happy doctor Shittu. मी एडिट करते.
हे सिद्धार्थ, मला घेतोस काय? फोटो काढ मला.
डॉक्टर टू
माझ्या हातात हात लाव.
मला घे, मला घे. बस, चला घेऊन जाऊया आता. खाऊन पिऊन झालं आणि आता यांना सगळ्यांना, या सगळ्यांना, तुला प्यायचं आहे सिद्धार्थ मोहितो वगैरे काय? ओके, सो या सगळ्यांना प्यायचं आहे मोहितो. मी पण पिणार आहे. बघू आता काय घ्यायचं.
पार्टी का एक.
सुट्टू, तू जरा आउटफिट दाखव. आहे सुट्टू, तू आउटफिट दाखव. तर याला मला जमलंच नाही. तर तुम्हाला प्राजक्ता आवडली असेल तर कमेंटमध्ये प्राजक्ता आणि दगड दगडू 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 म्हणून कमेंट करा. दगडू.
नको दगड बिगड काय नको.
दगडू दगड पाठव मॅडम, दगड. हा का? सो इथं आम्ही मोहिते मॉक
नको दगड नको, आम्हाला तेच पाहिजे, दगड नको.
मला बोलायचं सुचेना. हा, सो आता मी मॉकटेल घ्यायला लागलोय जेवल्यानंतर. सो त्यामुळे सिनियर असावेत, सिनियर सगळं करतात. आपण फक्त नंतर लहान मुलांसारखे फक्त पैसे द्यायचे आणि व्हायचं रिकाम. बाकी ऑर्डर करा, पेमेंट करा, काही टेन्शन नाही. मला फोटो काढा म्हणलं मी माझा, तर मला सायलीनं ओरडली.
हीच ती, हीच.
हीच ती, हीच ती. ही लास्ट लास्ट ब्लॉग मध्ये जी छानशी अशी व्हाईट ड्रेस मध्ये होती ना, गोंडस बाळ, त्यांना आम्हाला ओरडले आज खूप जोरात. राजू, तुला पण ओरडले ना?
हो, मला पण. मी फोन उचलत नाही म्हणते, मला फोन आलाय, फोन करते, फोन करते, पण मला फोनच नाही आलेला.
न्यूज चॅनल आणि
काही नाही, ती चांगली आहे, व्यवस्थित आहे.
कोण चांगले व्यवस्थित आहे? राजूबद्दल.
Pratiksha, cheers cheers cheers. थोड़ा अच्छे से कर लो ना सब लोग. चीयर्स.
सो मी घेतलं आहे ग्रीन ॲपल मोहितो. सो याचं पॅकेजिंग खूप क्यूट होतं ॲक्च्युली. जर तुम्हाला इथंच प्यायचं असेल तर स्ट्रॉ टाकून पिऊ शकता, अदरवाईज स्ट्रॉ काढून ती टिप त्याच्यामध्ये घालून तुम्ही ॲज अ पॅकेट घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर आम्ही काढले थोडे फोटोज, कारण की स्वीटुदीसाठी मेमरीज क्रिएट करणं खूप इम्पॉर्टंट होतं. त्यानंतर आम्ही ठरवलं थोडंफार चालत जायचं कॉर्नरपर्यंत. So that's it for this video. If you like this video, like, share and subscribe to my YouTube channel. If you like any character,
comment करून नक्की सांगा. Thank.